नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर अत्यंत दोन लोकप्रिय कलाकार आहेत आणि ते आपल्याला आत्ता भेटायला येणार आहेत ते अभंग तुकाराम ह्या चित्रपटाच्या माध्यमातून. आणि आत्ता आपण देहूमध्ये आहोत आणि इंद्रायणी काठी आहोत आणि आत्ता आम्ही खूप छान सुंदर सोहळा बघितला, त्यात तुम्ही सुद्धा पार्ट होतात आणि ह्याच्या आधीच्याही दिग्पालच्या कलाकृतीत होतात, त्यावेळी आपण बोललो होतो. हा अनुभव कसा आहे? हा चित्रपट दिग्पालने ज्यावेळी तुम्हाला विचारला, तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? तुझ्यापासून सुरुवात करतो.
मला असं वाटतं की संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपट झाल्यानंतर जेव्हा त्यांनी अनाऊन्समेंट केली की आपण अभंग तुकाराम ही फिल्म करतोय, तेव्हाच कुठेतरी वाटलं होतं की ते म्हणाले की तुझी भूमिका फिक्स आहे, फक्त रूपं वेगवेगळी असतील, त्यामुळे जरी विठ्ठल भगवानाची भूमिका असली तरी इथे वेगळी रूपं आहेत चार, आणि त्यामुळे ते एक वेगळेपण सुद्धा आहे, भूमिका तीच असून सुद्धा.
हम्म. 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 बर, अ, तुझं काय आहे?
अ, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई ह्या अ, फिल्ममध्ये आम्ही दोघं एकत्र होतो आणि मला असं वाटतं कुठेतरी प्रेक्षकांना किंवा दादाला आमच्या दोघांची जोडी छान वाटली असेल म्हणून पुन्हा त्याने आम्हाला विचारलं. आणि खरं सांगायचं तर म्हणजे माझं माझी डिलिव्हरी डेट अगदी तेव्हाच होती. आमचं शूटची डेट आणि डिलिव्हरी डेट हे सेम होतं.
ओ बर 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 बर.
सो मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देता येत नव्हती की मी फिल्म करू शकेन का नाही, पण मला असं वाटतं कुठेतरी त्या दैवी शक्तीचंच कुठेतरी एक मला हे झालं की नाही, ते प्रेरणा मिळाली किंवा डेट्स थोड्याशा पुढे गेल्या, पाऊस खूप होता म्हणून काही असेल माहीत नाही मला, पण दहा दिवस शूट पुढे गेलं आणि बरोबर बाळाला घेऊन दहाव्या दिवशी मी शूटला उभी राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
तर मला वाटतं ही कुठेतरी एक आशीर्वाद शक्ती, प्रेरणा असल्याशिवाय नाही होऊ शकत.
बर.
ती लिहिलेली होती नशिबामध्ये आणि ती मी करू शकले.
रसिको, मी तुम्हाला सा म्हणजे सांगण्याची मुख्य गोष्ट म्हणजे नुपूर आता अ, तिच्या बाळाला इथं घेऊन आलेली आहे, तर त्याचं नाव सांग आपल्या प्रेक्षकांना, क- समजू दे त्या निमित्ताने.
मला काही वेगळं <laughs> सांगावंसं वाटत नाही, कारण मी जेव्हा मुक्ताई करत होते तेव्हा ती माझ्या पोटात होती आणि नेक्स्ट मी ज्या तेव्हा त्या गेटअपमध्ये होते तेव्हा ती माझ्या हातात होती.
बर.
सो तिचं नाव मी रुक्मिणी ठेवलंय.
हा. वा वा वा, किती सुंदर नाव आहे.
<laughs> Thank you.
अ, आणि coming back to this film, दिग्पालच्या सिनेमात काम करणं नेहमीच हा प्लेजर असतो, एक तर आनंद मिळतो, शिकायलाही मिळतं. यावेळी तुला काय काय मिळालं?
ह्यावेळी अजून एक खूप छान बातमी मिळालेली आहे या फिल्ममुळे, तर त्यामुळे ती लवकरच तुमच्यापर्यंत कळेल.
हम्म, हम्म. वा वा, सस्पेन्स आहे का
वा वा
तर त्यामुळे
मग?
वा.
हो, तर त्यामुळे मला असं वाटतं खूप पॉझिटिव्ह आणि छान. मी म्हटलं ना मगाशी, पण मला काय वाटतं की असे जेव्हा प्रोजेक्ट्स करतो, कुठलेही प्रोजेक्ट केल्यानंतर त्या प्रोजेक्टचा पडसाद आपल्या आयुष्यावर होत असतात.
हा हा. बर.
म्हणजे निगेटिव्ह केलं तर मला असं माझं वैयक्तिक मत आहे, मला असं वाटतं की त्यामुळे थोड्या आपण पण निगेटिव्ह त्या गोष्टी आपल्यामध्ये येतात, आपण ॲक्ट करत असताना म्हणा, त्या आपल्या मेंदूने विचार करत असल्यामुळे त्या निगेटिव्ह वाईब्स आपल्याला अट्रॅक्ट करतात.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म,
तसं अशा चांगल्या फिल्म्स केल्यानंतर चांगले चांगल्या बाजू अट्रॅक्ट करतात असं मला वाटतं.
बर
कारण तुम्ही बघाल हिच्या पहिल्या मुलाचं नाव होतं रेयांश आणि आत्ता या फिल्मनंतर, या प्रोसेसनंतर म्हणजे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असेल आणि आता अभंग तुकाराम असेल, त्याच्यानंतर जो काही तिच्या आयुष्यावर पड हे पडसाद आले असतील त्याचा परिणाम म्हणून त्या तिच्या मुलीचं नाव रुक्मिणी ठेवलं तिने.
बर वा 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 वा.
सो मला असं वाटतं हे पॉझिटिव्हनेस ह्या फिल्ममुळे, ह्या अशा प्रोजेक्टमुळे आणि अशी चांगली माणसं सोबत असल्यामुळे आयुष्यात बदल घडतात.
हम्म. बर, तुला काय काय मिळालं या सिनेमात?
मला खूप काही मिळालं. मला असं म्हणतात की डिलिव्हरी झाल्यानंतर सव्वा महिना घराच्या बाहेर पडू नये, पण हे सगळे नॉर्म्स बाजूला ठेवून मी सेटवर गेले आणि सेटवरती मी अख्खं माझं घर कुटुंब घेऊन गेल्यासारखं मला वाटत होतं.
किती दिवसांनी गेले डिलिव्हरी नंतर?
दहा दिवस होतं बाळ, दहा दिवसाचं होतं.
फक्त?
हो, मी हॉस्पिटलमध्येच मला फोन आला होता केतकीचा की डॉक्टरची परमिशन घे आणि मला तू एकदा तुझ्या नवऱ्याशी, म्हणजे दिग्पाल दादाला एकदा तुझ्या नवऱ्याशी बोलायचं आहे, If he is confident तर मग आपण शूट करूया.
हम्म. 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 हम्म.
आणि झालं ते सगळं जुळून आलं. आणि सेटवरती गेल्यानंतर मला असं कुठेच वाटत नव्हतं की घराहून काही वेगळी ट्रीटमेंट आहे मला.
हम्म.
म्हणजे माझा स्मिताबरोबर सीन होता, तिने इतकी काळजी घेतली माझी की मला अगदी गरम पाण्यापासून, भाकरी तर भाकरी घरचीच पाहिजे खायची, तर मग चपला नाही घाला काढायच्या तू, मग मला फॅनच दिला, मग खाली बसायचं नाही तू चेअरवर, मुसळधार तिथे पाऊस होता त्या दिवशी, मग छत्री घेऊन स्वतः गेली व्हॅनिटीमधून बाळाला घेऊन, म्हणजे तिने इतकं केलं.
बर. हम्म. हम्म.
मला असं वाटत नाही खरंच की मी बाहेर आली आणि मी शूट करते किंवा मी काम करते. मला असं वाटतं ही सगळे लोकं ती माझी फॅमिली आहेत आणि ते मला इतका सपोर्ट करतायत की मग मला आठवते की अगदी पाऊस भरून आला होता आणि चारपर्यंत सगळे न जेवता थांबले होते माझ्या एका शॉटसाठी. माझा गेटअप चेंज होता पहिला झाल्यानंतर आणि मी व्हॅनिटीमध्ये हिला घेऊन बसले होते. मला एकही आणि कोणीही सा विचारायला नाही आलं की किती वेळ आहे तुला अजून. एक तास पूर्ण मी तिला घेतलं होतं आणि सगळे बाहेर थांबले होते न जेवता. आणि मग तो सीन शूट झाला आणि मुसळधार पाऊस आला. सो ते हे कुठेतरी मला असं वाटतं की ते जुळून आलं किंवा ती एक शक्ती आहे कुठेतरी आणि ते करवून घेतलं आपल्याकडून.
तर रसिको, बघितलं का कलाकाराला कोणकोणत्या अ, प्रसंगातून दिव्यातून जावं लागतं आणि ते सगळं करून ते आपल्याला एवढ्या चांगल्या कलाकृती देत असतात. तर मला नक्की खात्री आहे, हा सिनेमासुद्धा आम्हाला खूप छान वेगळा आनंद देऊन जाईल. तर तुम्हाला दोघांनाही या चित्रपटाची शुभेच्छा आणि लवकरच तुमच्या एखाद्या नवीन कामाच्या निमित्ताने पुन्हा भेटू आणि पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद.
नक्की नक्की नक्की. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.